स्थानिक तरुणांना जेएसडब्ल्यू कंपनीच्या नोकर भरतीत समाविष्ट करा, सरपंच मानसी पाटील. अन्यथा 14 ऑक्टोंबर रोजी आमरण उपोषण. पेण तालुक्यातील वडखळ परिसरात असणाऱ्या जेएसडब्ल्यू कंपनीत काराव ग्रामपंचायत हद्दीतील डिप्लोमा, डिग्री व ITI पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांकरता काढण्यात आलेल्या नोकर भरतीत तरुणांना प्राधान्य द्यावं, अन्यथा येत्या 14 ऑक्टोंबर रोजी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच मानसी पाटील यांच्यासह सदस्यांनी दिला असल्याचं त्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलंय. कंपनीनं दिनांक 7 नोव्हेंबर 2023 रोजी काढलेल्या नोकर भरतीत येथील तरुणांना दूर ठेवले असल्याने कंपनीविरोधात ग्रामस्थांमध्ये रोष निर्माण झालाय. एकतर जेएसडब्ल्यू कंपनीचा जास्त विस्तार या विभागात येत असून येथील नागरिक कंपनीच्या प्रदूषणासह अनेक भेडसावणाऱ्या समस्यांना तोंड देत आहेत. तसेच कंपनीनं नैसर्गिक नाल्यामध्ये पाईप टाकून अतिक्रमण करत भराव केल्याने येथील मच्छीमार बांधवांवर उपासमारीची वेळ आली आहे. यासह ग्रुप ग्रामपंचायत काराव सर्वे नंबर 54/1/2, 80/1/1, 80/22, 80/3, 80/5, 80/8, 80/9, 85/1, 85/2, 85/4 यामध्ये कंपनी मार्फत ब्लास्टिंग, वृक्षतोड, उत्खनन आणि बांधकाम केले असून यामध्ये कोणतीही परवानगी नाही. जर परवानगी घेतली असेल तर त्याची पूर्तता कंपनीनं ग्रामपंचायतमध्ये करावी. या मागण्यांसाठी जेएसडब्ल्यू कंपनी विरोधात काराव ग्रामपंचायतीने एल्गार पुकारला असून येत्या 14 ऑक्टोंबर रोजी कंपनीच्या गोवा गेटजवळ आमरण उपोषण करणार असल्याचं ग्रामपंचायतीच्या वतीनं सांगण्यात आलंय. सदर पत्रकार परिषदेला सरपंच मानसी पाटील, उपसरपंच दीपाली भोईर, संध्या म्हात्रे, परशुराम मोकल, मनोहर पाटील, मनोज म्हात्रे, सीता पाटील, दीपक कोठेकर, जगदीश कोठेकर, कीर्ती म्हात्रे, भाग्यश्री कडू, वैशाली म्हात्रे, मुक्ता वाघमारे, दिनेश म्हात्रेसह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
सरपंच.
मी मानसी मंगेश पाटील, सरपंच, काराव ग्रामपंचायतीचे. सर, आमचं आक्रमक पवित्रा घेण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही इथे स्थानिक आहोत. स्थानिकांना गेले 1.5 वर्ष आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला कंपनीला, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला कुठलेही म्हणजे आश्वासनच दिली की आज करतो, 15 दिवसांनी करतो, 2 महिन्यांनी होतील, एवढी आश्वासनं दिली, पण त्याच्यावर त्या कागदपत्रांवर पाठपुरावा कोणताच घेतला नाही. आणि गेले 1.5 वर्षात त्यांनी नोकर भरती पण केली, डिप्लोमा डिग्रीची नोकर भरती 2 वर्षात 2 वेळा केली आणि त्यांना मुलांना पाठवली पण सुद्धा, पण आम्हाला ग्रामपंचायतीचे यांना विश्वासात घेऊन कोणतीही नोकर भरती केलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला हा पाऊल उचलण्याचं हे.
आपलं काय आहे?
जोपर्यंत कंपनी आम्हाला आमच्या मुलांना नोकरीत समाविष्ट करून घेत नाही तोपर्यंत आमचा मुद्दा एवढाच राहील की आम्ही उपोषणाला ठाम राहणार.
मी मानसी मंगेश पाटील, सरपंच, काराव ग्रामपंचायतीचे. सर, आमचं आक्रमक पवित्रा घेण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही इथे स्थानिक आहोत. स्थानिकांना गेले 1.5 वर्ष आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला कंपनीला, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला कुठलीही म्हणजे आश्वासनच दिली की आज करतो, 15 दिवसांनी करतो, 2 महिन्यांनी होतील, एवढी आश्वासनं दिली, पण त्याच्यावर त्या कागदपत्रांवर पाठपुरावा कोणताच घेतला नाही. आणि गेले 1.5 वर्षात त्यांनी नोकर भरती पण केली, डिप्लोमा डिग्रीची नोकर भरती 2 वर्षात 2 वेळा केली आणि त्यांना मुलांना पाठवली पण सुद्धा, पण आम्हाला ग्रामपंचायतीचे यांना विश्वासात घेऊन कोणतीही नोकर भरती केलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला हा पाऊल उचलण्याचं हे.
आपलं काय आव्हान असेल JSWला या संदर्भामध्ये आणि पुढचं आंदोलनाची रणनीती काय असेल आपली? काय करणार तुम्ही नेमकं? उपोषण करणार आहात की काय करणार आहात? कशा पद्धतीचं आंदोलन असेल?
आमचं उपोषण करण्याचं एवढंच हेतू आहे की त्यांनी आम्हाला आमच्या मुलांना नोकर भरतीत सामावून घेतलं तर आम्ही त्यांच्याबरोबर कुठेतरी तडजोडी करायला तयार आहोत. आमची मुलं त्यांनी घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत हे उपोषणाचा काहीतरी निर्णय घ्यायला तयार आहोत.
माझं नाव दिनेश तुकाराम म्हात्रे, सदस्य ग्रुप ग्रामपंचायत काराव. आम्ही समस्त सरपंच, उपसरपंच आणि आमचे सर्व सहकारी सदस्य आणि सदस्या आम्ही गेले 1.5 वर्ष सातत्याने JSWकडे मागणी करत आहोत की इथली जी बेरोजगारी आहे, आम्ही जे स्थानिक तरुण आहेत त्यांना रोजगार मिळावा, आम्ही जे भूमिपुत्र आहेत त्यांना रोजगार मिळावा. पण वेळोवेळी आम्हाला आमची दरवेळी त्यांच्याशी मीटिंग होते, आम्ही पत्रव्यवहार करतो, पण अक्षरशः आम्हाला वाटण्याच्या अक्षता लावलेल्या जातात, आमच्या तोंडाला पानं पुसली जातात. कोणत्याही प्रकारचं आमचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही आणि कुठल्याही प्रकारची निर्णय किंवा त्या निर्णयाची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून आम्ही 14 ऑक्टोंबर रोजी बेमुदत आमरण उपोषण करीत आहोत. आणि हा एक सर्वप्रथम जो आमचा मुद्दा आहे हा बेरोजगारीचा मुद्दा आहे, ज्याची आम्हाला फार आशा आणि अपेक्षा JSW कंपनीकडून आहे.
अजून आपले मुद्दे काय आहेत?
दुसरा मुद्दा असा आहे की कंपनीने आमची जी खाडी आहे त्या खाडीमध्ये पाईप टाकलेले आहेत आणि आम्ही वारंवार पत्रव्यवहार त्यांना केलेले आहेत की तुम्ही ते जे पाईप आहेत की ज्याच्यामुळे आमच्या गावात नेहमी पूरपरिस्थिती, जरा पाऊस पडला की पूरपरिस्थिती निर्माण होते, तर ते पाईप तुम्ही काढावेत. पण ते आश्वासन देतात आणि टाळाटाळ करतात, पण ते पाईप कुठल्याही प्रकारे काढल्या जात नाहीत. त्यानंतर आम्ही त्यांच्याकडे जो आमचा सर्वे नंबर 93 आहे तो खाली करून देण्याची मागणी केली, पण तिथे पण आम्ही पत्रव्यवहार केला असता त्यांनी आम्हाला तो जो पत्रव्यवहार आहे तिथे आम्हाला अक्षरशः आमची फसवणूक केली. फसवणूक अशी केली की जो तिथे ते त्यांनी सांगितलं की आम्ही शासनाकडून ते भाडेतत्वावर घेतलेली आहे, पण ती JSWने नाही तर जॉन्सनने ते भाडेतत्वावर घेतलेली आहे, पण हे सांगतात JSWने घेतलेली आहे. आता ब्लास्टिंगचा जो विषय आहे त्या ब्लास्टिंगच्या विषयामध्ये पण त्यांनी सांगतात की आमच्याकडे ब्लास्टिंगची परमिशन आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची परमिशन घेतलेली नाही. त्यांनी परमिशन घेतले ही फक्त जे आपण ब्लास्टिंगसाठी जे स्फोटकं वापरतो त्याच्या वाहतुकीची परमिशन घेतलेली आहे, पण त्यांनी आमची तिथे पण धुळफेक केली, तिथे पण आम्हाला फसवलं की आम्हाला सांगितलं की बाबा नाही, ही आम्ही ब्लास्टिंगची परमिशन घेतलेली आहे, पण आम्ही ती चेक केली. पहिली गोष्ट त्यांनी जी परमिशन दिली ती अत्यंत अस्पष्ट आहे आणि चुकीची आहे आणि खोटी आहे, दिशाभूल करणारी आहे. त्याच्यानंतर आम्हाला जो सर्वे नंबर 93चा विषय आहे तर तिथे पण आमची अशी धुळफेक केली. आम्ही जी बेरोजगारीचा प्रश्न जो मांडतोय तिथे पण आमची अशी धुळफेक केली. एकंदर JSW company ही प्रचंड प्रमाणात आमचे निराशा करत आहे, आमच्या ग्रामस्थांची निराशा करत आहे. थोडक्यात आमची एवढीच अपेक्षा होती की JSW steel company ही जी आली आणि तेव्हापासून JSW कंपनीने आमच्याशी अतिशय बेमुरवतखोर आणि आगाऊपणाचं धोरण स्वीकारलेलं आहे. आम्हाला एक आशा होती की जसं आता रतन टाटा आहेत की रतन टाटांचं जी टाटा स्टील कंपनी आहे तर टाटा स्टील कंपनी ही तिथल्या भूमिपुत्रांना किंवा तिथल्या स्थानिकांना अतिशय आईच्या मायेप्रमाणे वागवते, पण JSW company ही अतिशय अहंकारी आणि आम्हाला अक्षरशः वाटाण्याच्या अक्षता लावण्याच्या भूमिकेत असते. आमच्यावर फार मोठे अन्याय वेळोवेळी करत असते. आम्हाला आमच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करते की अक्षरशः आमचा राग अनावर, आमचा उद्वेग अनावर झालेला आहे. आणि आम्ही आता सर्वानुमते आमचं जे आमरण उपोषण आहे जे आम्ही 14 ऑक्टोंबरला करणार आहोत त्यावर एकदम एकमताने ठाम आहोत. जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमच्या जीवाचं काही बरं वाईट झाले तरी चालेल, पण आम्ही सर्व एकजुटीने आणि एक दिलाने आमरण उपोषण करणार आणि त्यात यशस्वी होणार म्हणजे होणारच.
एकूणच आज आपण काराव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेतलेली आहे. JSWकडे जे आपण पत्रव्यवहार आतापर्यंत करताय त्यामध्ये आपल्या मागण्यांची पूर्तता होते का? आपण सर्वजण आक्रमक का झालात आणि पुढची आंदोलनाची रणनीती आणि दिशा काय आहे? नाव काय?
ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत काराव, मी सदस्य जगदीश पुंडलिक कोठेकर. आंदोलनाची रूपरेषा म्हणजे असं की आज 2 वर्ष सातत्याने कंपनीकडे आम्ही पाठपुरावा घेतला आहे लोकल भरतीसाठी, आमच्या स्थानिकांना नोकऱ्या मिळण्यासाठी. आम्ही स्थानिक म्हणजे कंपनीकडे पूर्णपणे ताकदीनिशी त्यांच्याशी मिटिंगी वारंवार करून देखील आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळाली, आश्वासनं दिली, फक्त आश्वासनापुरतीच राहिलेली आहे मर्यादा. म्हणून आम्ही उपोषणाचा इशारा दिला आहे आणि उपोषण हा आमच्या स्थानिक पोरांना नोकऱ्या मिळण्यापासून ते उद्योजन करण्यासाठी, पूर्ण उद्योग मिळण्यासाठी आम्ही उपोषण छेडत आहोत. आणि आमची मुलं जोपर्यंत कंपनीमध्ये रुजू करून घेत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही.
नाव मनोज काशीनाथ म्हात्रे, मी ग्रुप ग्रामपंचायत कारावचा सदस्य आहे. आमचं तसे 4 मुद्दे आहेत, जे आमच्या सहकार्याने 3 मुद्दे मांडले आहेत, त्याच्यातला मी एक मुद्दा सांगतो. मला जे ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या हद्दीत जे हे चालू आहे, ब्लास्टिंगचा आणि ह्याचं हे चालू आहे, बांधकाम वगैरे चालू आहे, त्याबद्दल बोलायचं आहे. सदर जे बांधकामाची परवानगी ही रवींद्र वडेपल्ले वगैरे 2 यांनी घेतली होती, पण ती पण परवानगी घेताना त्यांनी ग्रामपंचायतीची कोणतीच परवानगी घेतली नव्हती. त्यांनी ग्रामपंचायतीची परवानगी रस्ता वापरासाठी परवानगी दाखवलेली आहे तिथे, पण ग्रामपंचायतीने असा कोणताही त्यांना लेटर दिलेला नाही की त्यांनी ती परवानगी घेतली आहे म्हणून. ती चुकीची आणि खोटी परवानगी दाखवली आहे. तसंच त्याबद्दल त्यांनी आमच्या गावातील ग्रामस्थ आहेत मंगेश काशीनाथ म्हात्रे यांनीसुद्धा त्याबद्दल आवाज उठवलेला आहे आणि त्यांनी त्या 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 गोष्टीचा पाठपुरवठा केलेला आहे की खोटी येण्यासाठी खोटी परवानगी घेतली म्हणून.
प्लस यांना बांधकामासाठी एक वर्षाची परवानगीवर NA order दिलेली होती रवींद्र वडेपल्ले वगैरे दोन यांना, परंतु त्यांनी सदर एक वर्षात कोणतंही बांधकाम न करता सदरील जागा 2022मध्ये JSW companies विकली. त्यांनी तेव्हा कोणत्याही प्रकारची बांधकामं वगैरे केलेली नव्हती. आता असं असताना त्यांनी आता मोठ्या प्रमाणात तिथे अमर्याद उत्खनन चालू आहे, मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग चालू आहे, वृक्षतोड मोठ्या प्रमाणात चालू आहे. वृक्ष तोडी संदर्भात पण आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला होता, परंतु वृक्षतोडी संदर्भात पण त्यांनी कोणतेच हे केले नाही. आणि ते NA ऑर्डरमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की आंब्याची झाडं, सागाची झाडं अशी जी महत्त्वाची झाडं आहेत ती कधी तोडली जाऊ शकत आणि त्यांना ती तोडण्यासाठी कोणतीही परवानगीसुद्धा कोणी देऊ शकत नाही. असे असतानासुद्धा आंब्याची, सागाची झाडे तिथे तोडली जात आहेत. तसे आमच्याकडे त्याच्या व्हिडिओ क्लिप्स पण आहेत आणि त्याचे फोटोसुद्धा आहेत आंब्याच्या झाडाच्या आणि सागाच्या झाडांची. असं असतानासुद्धा स्थानीय प्रशासन तिथे लक्ष देत नाही. आम्ही वारंवार स्थानिक प्रशासनाला त्याच्यात लक्ष घालण्यासाठी विनंती केली, परंतु स्थानिक प्रशासन त्याच्यात JSW कंपनीचा हा मोठा प्रस्ताव असल्याकारणाने स्थानिक प्रशासन त्याच्यात जास्त करून भाग घेत नाही.
आपली पुढची भूमिका?
पंचायतीने घेतलेला जो काही निर्णय आहे उपोषणाचा, तो उपोषणाचा निर्णय खरोखरच वाखाणण्याजोगा आहे आणि त्या निर्णयाचा आम्ही ग्रामस्थ म्हणून समर्थन करतो. आमचा सर्वांचा या उपोषणास पाठिंबा राहील. आम्ही स्वतः जातीने या सर्व कार्यकारिणीसोबत राहणार आहोत. त्यामुळं जो आत्ता जो काही ग्रामपंचायतीने ह्या सुशिक्षित तरुणांसाठी घेतलेला निर्णय हा खरोखरच पहिल्यांदाच ह्या ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं हे होतोय की या 2 वर्षात एवढा ग्रामपंचायतीने पाठपुरावा करून देखील कंपनी प्रशासन ग्रामपंचायतीच्या प्रत्येक अर्जाला, प्रत्येक गोष्टीला केराची टोपली दाखवत आहे. त्यामुळं हा जो निर्णय आमरण उपोषणाचा जो काही निर्णय आहे तो उपोषण खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. आज कंपनीने जी मुजोरगिरी चालू केलेली आहे, उदाहरणार्थ ही जी काही इथे रेसिडेंटल वसाहती कंपनीच्या ज्या काही उभ्या राहतात त्या वसाहतींची मान्यता घेताना, ती जागा NA करताना, अकृषिक करताना ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी, रितसर कोणतीही परवानगी त्या ठेकेदारांनी घेतली नव्हती. वडेपल्ले व इतर 2 अशा पद्धतीचे ते ठेकेदार होते. त्यांनी तेथे वाणिज्य हेतूने ज्या काही वसाहतींसाठी NA प्रक्रिया करण्यासाठी जे NOC घेतले आहेत त्या NOC ग्रामपंचायती दप्तरी अजिबात त्याची नोंद नाही. तसा त्याचा पाठपुरावा मी केला होता. अगदी मंत्रालयापासनं, मुख्यमंत्र्यांपासनं, प्रधान सचिवांपासनं, आयुक्तांपासनं, कलेक्टरपासनं, COंपासनं, BDOंपासनं, ग्रामपंचायतीला देखील मी त्यांना पत्रव्यवहार दिलेला आहे आणि त्याचा सगळ्यांचा प्रत्येक कार्यालयाला त्यांना त्याचा आउटपुट आलेला आहे. परंतु मधल्यामध्ये हे प्रकरण दाबलं जात आहे. COंनी त्या प्रकरणाची BDOंना नोंद घ्यायला सांगितली. आता मी 2 दिवसापूर्वी फॉलोअप घेतला असता असं समजतोय की या 5-6 तारखेला BDO इथे दप्तर तपासणीसाठी येणार होते. हा जो NA प्रक्रिया करताना त्यांनी जो घेतलेला जे काही NOCचे खोटे पेपर्स आहेत त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. मी तशी ग्रामपंचायतीला देखील तसा अर्ज दिला होता आणि ग्रामपंचायतीने तसा मासिक ग्रामसभेला देखील तसा ठराव घेतला होता की त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा की ह्या लोकांनी खोटे पेपर्स तयार करून NA प्रक्रिया राबवली आहे.